कुठं आला? आहा आहा आहा. अगं bye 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 bye. आणि त्याला हा अंगाचे काय हालत होते रे घाणेरड्या. कुठं आला बबी तू? कुठं आला, कुठं आला? गो गो गो, काय दिसतंय? छी छी. ना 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 ना. हा. टेरेसला आलाय तो आज. आज स्वतःहून आलाय माझ्या पुढे. मी वरती टेरेसला आले होते, थोडंसं माझं काम चालू होतं, वाळवणाचं तयारी करतीये आणि तो माझ्या पुढे आलाय. कधीच येत नाही तो, पण आज आलाय. बघ कसं लोळतो, त्याला काय काय होतंय काय माहिती.
खूप लोळतोय, खूप लोळतोय मातीमध्ये. मी पण त्याला लोळून देते, म्हटलं जाऊ दे, त्याला त्याचा आनंद घेतला गेला पाहिजे. मी घरी गेल्यानंतर त्याला साफ करेल पूर्ण. देख बघा मातीमध्ये लोळतोय कसा. हे बघा, अख्खा काळा झालाय मातीमध्ये. म्हटलं लोळू दे, काय लोळायचं तेवढं लोळू दे. काळा हो हा बाळा, काय सगळा काळा हो बघ तू. हो चांगला काळा हो, मज्जा कर. हो बरोबर, असंच असं अगाशी. अजून काय राहिलंय का? अरे बघा तो किती काळा झालाय, एवढा काळा झालाय ना. कावळा दिसला त्याला, तिथं वरती कावळा बसला होता. हात कावळ्याच्या आवाजाला हे केलाय, कुठं आहे म्हणून कावळा. किती काळा कुट्ट झालाय बघा तो, किती काळा झालाय. किटू, हे बाबी, किती घाण झाला बाबी तू. होय रे, किती लोळी लोळी केली होय रे. हा हे बघा किती, बघा सगळं धूळ धूळ झाली सगळ्या अंगामध्ये. अरे बावळट. हा चला आता बास झालं, घरात चला. चल. हे बघा किती खराब खराब झालं, अख्ख्या अंगात त्याच्या आता धूळ निघणार आहे. नाही काय नाही, मला काम करायचंय घरात. हे बघा ह्याच्यावर लोट वेडा, अख्खा लोळलाय तू. गडबड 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 गडबड. मी कामासाठी गेले होते ना वरती. तुझं काय काम होतं वरती? हे बघ हात पाय तोंड किती काळा झालाय बघ. आंघोळ घालून देत नाही आणि तू एक सुद्धा पाठ बघा त्याचा, नुसतं माती आहे. हे बघा, हे बघा माती, हे बघा खाली बघा माती कशी पडली आहे. हा मला मारणार आहेस तू. आणि हे बघा, हे बघा माती.
आता शिंकत बसल. चला, ओल्या प खप ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं काम आता तुला. आता कसं ओरडल बघा, त्याला ओल्या कपड्याने पुसायचं म्हटलं की. हे बघ, फटकसले. हा आलाय वरतून मोठा शहाण्यासारखा ना. Sit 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 sit. नाही काय नाही. Sit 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 sit. Kittu नाही काय नाही. हा घाणेरडा लो लोळायच्या आधी कळत नव्हतं का तुला? लोळायच्या आधी कळलं नाही तुला हे? नाही कळलं ना? मग आता साफसफाई करून घ्यायची गपचूप. फटके दे, फटके देईल. हे बघ, आवाज नको मला अजिबात. लोळून झालाय ना तुझं आता? मी काय म्हटले का लोळताना? हा मग नाही म्हटलं ना मी. फटके खायचेत का तुला? फटके खायचेत? आवाज नको मला अजिबात. किती घाणेरडा झालाय पार. नाही काय नाही. हे बघ, कळलं मला. हो, तुला खूप दुःख झालंय, मला कळलंय ते. ते तुझं दुःख तुझ्यापाशीच ठेव. हा या. आवाज एकदम बंद. सेट.
पुसून घेऊ दे मला, मग तुला काय कुठे जायचं तिकडे, कुठे जायचं तिकडे जा. पुसून घेऊ दे फक्त. हा नाटक्या नाही. अगं बाई, फटके दे ना मी. इकडं बघ, इकडं हे बघा. अगं बाई, किती दुःख ते. किती पण रडला ना तरी फायदा नाहीये, रडला तरी फायदा नाहीये. तुला माहिती, मी मला जे काय करायचं ते मी करणारच आहे. आवाज थांब. काळा मुंगळा झालाय, अरे अंघोळ सुद्धा घालून देत नाही तुम्हाला. फटके दी ना. अगं बाई, ओ माझी नानी, ओ कोणी लोळायला सांगितलं होतं मग? लोळायला कोणी सांगितलं होतं ते सांग. नाही काय नाही. हम्म. ओरडत बस, मला काय फरक नाही पडत. हे बघ, किटू जर चावला ना मला, मी फटके लावीन. वेड्यासारखं का वागतोस तू? वरती लोळताना मी तुला काय म्हटलं होतं का? म्हटलं का सांग. लोळून दिलं ना, आता साफसफाई करून द्यायची. मातीमध्ये कसं लोळत होता? लोळत होता का नाही सांग. हा, हे हात बघ, बघ हात बघ की घाणेरड्या, अख्खा वास येतोय तो, तो अंगातून मातीचा. हे पाय बघ, बघ पाय बघ. नाही काय नाही माहिती आहे तुला लय दुःख होतंय. हे तीन तीन माहिती आहे कसे काळे झाले ते बघ, हे बघ रुमाल बघ, लोळत होता वरती. नाटक करू नको आता माझ्यासमोर, नाही तर इतकं मार खाशील ना. तुला माहिती आहे तू माझ्याकडनं सुट्टी नाही तुला. आवाज नकोय मला अजिबात. काय उपयोग आहे का सांग तू मला. पुसून तर घ्यावंच लाग. काय आवाज बंद नाही काय नाही, पुसून तर घेणार आहे मी तुला, सोडणार आहे का? पुसून घ्यायचं ते सांग. आंघोळ तर घालून द्यायचा नाही तू. पांढऱ्याचे पार काळे करतोय. हे बघ कसं होतंय, किती काळ आहे. हा, कोणी सांगितलं होतं का लोळायला? मग पुसून नाही द्यायचं तर पुसायला तर लागणारच आहे. हम्म. तुझ्याकडं आवाज नकोय मला.
थोडंसंच राहिले. नाही काय नाही, थोडंसंच. झालं का? हा झालं ना. नाटकच बघा बघायची. आता कसं ओरडतोय बघा. काय बोल की आता. कोणतं गाणं म्हणतोय बाबी तू? झालं बघ, झालं. हो माझे राजा, हो माझे राजा सोनिया, झालं. हे बघा. अजून काय झालं? काय झालं? नाही काय करत आता, झालं. हे बघा कसा बसलाय बघा. हे बघा. करू कसा? बर नाही करत. थोडस थोडस बर ना. काय झालं ना नीट आता? पुसू का थोडस? हम्म, अजून सोड लवकर, सोड केटो, सोड लवकर. चावतात का असं? हम्म?
नाही बाबा. हो, म्हणजे राजाला पुसलं कोणी पुसलं? हा, पुसून का उपयोग नाही होणार. आंघोळ घालावी लागणार. चल, आंघोळीच करायचं का? चल, आंघोळ करू, आंघोळ करू, चल. चल, आंघोळ करायला चल. झोपला? झोपतोय तो. बर, नाही नाही, झोप. हो माझ्या राजा, नाही माझ्या सोन्या. ओ, कोणी कोणी? नाही बाबा. ओ, कोणी मारलं तुला? कोणी? काय किट्टू? फटके लाव का? आवाज बंद, एकदम बंद, आवाज एकदम बंद. कोण काय करत नाही तुला. झालंय पुसून आता. हे बघ, फटक्याच लावीन मग. अजिबात यायचं नाही अंगावर. आव, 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 आव. काय आव, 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 आव. एवढा राग? झोपून घे खाली आता, गप्प बस. उतर खाली, खाली उतर, खाली उतर आता, खाली उतर, चल. नाही काय नाही, खाली उतरायचं, खाली उतर बास. मी नाही घेणार आता तुला. खाली उतर. हो काय हो?
हे बघ. काय होतंय तू बोल पटकन. काय होतंय? होतंय काय? झोपायचंय त्याला. झोप. नाही गप गप नाही गप. असंच असतंय आमचं. कामाच्या मध्ये ह्याचं काम. वरती काम करायचं होतं ना मला, मी त्याच्यासाठी वरती गेलते. तू आला माझं काम वाढवायला. हम्म मोठा आला रागाचा. एवढा राग येतो का? ओरडलेलं चालत नाही. उतर खाली, चल खाली उतर. काय मांडीवर काय? खाली उतर, चल उतर लवकर. गेला बघा. ना ना आणि आता माझ्या मागे यायचं नाही, तुला आत्ताच सांगते. जर का मागं आलास इतके फटके देईल ना. हे बघ, हे बघ कसं चाललंय त्याचं. हट्टी खूप आहे. अख्खा लोळलाय बघा तुम्ही. आंघोळ घालावी लागणार आता त्याला. वरती मातीमध्ये लोळत होता. ह्याच्या स्टार्टिंगला जे आहे ना ते तुम्ही वि पाहू शकता लाईव्हमध्ये पोस्ट केल्यानंतर. पूर्ण लोळत होता वरती टेरेसला मातीमध्ये. घे सगळी माती खाऊन आता. बरं नशीब मी पुसले. हे बघा एवढं पुसून काढलंय तरी पण मी त्याचं. इथे पण माती बघा, इथे लोळत होता तो, इथे लोळत होता. सगळीकडे माती सांडवली. घरातली कामं सोडायची, उन्हाळी कामं, आणि ह्याच्या मागं लागायचं. चला ठीक आहे, करते मी आता बंद. माझी कामं उरकून घेते. घरातली पण उरकायचीत कामं. किती हट्टी झालाय हा आता.